पुणे शहर म्हटलं की संस्कृतीचं आणि परंपरेचं हृदयस्थानच आहे आणि गणेशोत्सव आला आहे की सर्वांच्या नजरा लागल्या आहेत पुण्यातील मानाच्या पाच गणपतींकडे. पुण्यातील मानाचे पाच गणपती, तुम्ही हे ऐकलंय का? तुम्हाला हे माहिती आहेत का की हे मानाचे पाच गणपती कोणते आहेत? त्यासोबत इतरही काही गणपती आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत आणि जे की पुण्याची शोभाच वाढवत आहेत. चला तर मग आज सगळ्या गोष्टींबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया की हे पाच गणपती खास का आहेत, त्यांचा इतिहास कसा घडला आणि पुणेकरांच्या मनामध्ये त्यांना एवढा मान का आहे. या सगळ्या गोष्टींची आपण सविस्तर चर्चा आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरायचं नाही. चला तर मग सुरुवात करू. तर पुण्यातील मानाचे पाच गणपती. पहिला मान हा कसबा गणपतीला जातो. कसबा पेठ पुणे येथे हा गणपती आहे. सोळाशे तीस साली जिजामाता पुण्यात राहायला आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी ग्रामदैवत जोगेश्वरी देवीच्या शेजारी हा गणपती प्रस्थापित केला होता. शिवाजी महाराजांच्या काळात हा गणपती स्वराज्याचा प्राणस्रोत बनला होता. कसबा गणपतीला ग्रामदैवतेचा गणपती म्हणून देखील मान्यता आहे आणि विसर्जन मिरवणुकीमधील हा सगळ्यात पहिला अगोदर असलेला मानाचा असा गणपती आहे. इथं गणेशोत्सव साधेपण आहे पण प्रचंड भक्तिभावाने साजरा केला जातो. मूर्ती लहान आहे पण दिव्य भासते. पुणेकरांच्या प्रत्येक शुभकार्यापूर्वी इथलं दर्शन घेतलं जातं आणि पुण्यातील सर्व मोठ्या राजकीय, सामाजिक आणि कार्यक्रमांची जी सुरुवात आहे ते याच गणपतीपासून होते. असा हा मानाचा पहिला गणपती. दुसरा गणपती म्हणजे कुठला? तांबडी जोगेश्वरी. तांबडी जोगेश्वरी पेठ पुणे येथे हा स्थायिक आहे. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता मानली जाते आणि तिच्या छायेखाली असलेला हा गणपती दुसऱ्या मानाचा गणपती आहे. तांबडी नाव ह्या मूर्तीच्या रंगामुळे पडले आहे. मूर्ती लालसर दगडापासून घडवली आहे आणि देवी आणि गणपती हे अनोखं नातं पुण्याच्या संस्कृतीत आजही दिसून येतो. गणेशोत्सव काळात इथे देवी गणपतीची एकत्र पूजा केली जाते. इथे भक्तांना माते समान संरक्षणाची भावना मिळते. विसर्जनामध्ये कणप कसबा गणपतीनंतर दुसरा मान हा नेहमीच यांनाच मिळतो. आता तिसरा गणपती कोणता? गुरुजी तालीम गणपती. याची स्थापना ही अठराशे सत्त्याऐंशी मध्ये झाली होती. ह्याचे स्थळ पुणे शहरातील तालीम चौक परिसरामध्ये आहे. इतिहास जर म्हणायला गेलं तर पुण्यातील तरुण मंडळींनी कसरत, व्यायाम आणि सामाजिक कार्यासाठी स्थापन केलेल्या तालीमेतून या गणपतीची सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्याचं नाव पडलं गुरुजी तालीम मंडळ. पुण्यातील हे पहिलं मंडळ आहे आणि अगदी साध्या पण अर्थपूर्ण पद्धतीने इथला गणेशोत्सव साजरा होतो आणि वि विसर्जन मिरवणुकीमध्ये याला तिसरा मान आहे. हा झाला तिसरा मानाचा गणपती. आता चौथा मान हा तुळशीबागेतील गणपतीला जातो. स्थळ तुळशीबाग पुणे. स्थापना ही एकोणीसशे नऊ पासून या मंडळाने सार्वजनिक उत्सव साजरा केला आहे.
मूर्तीचं वैशिष्ट्य जर पाहायला गेलं तर एकोणीसशे एकसष्टपासून सर्वात मोठी गणेश मूर्ती बसवण्याची परंपरा सुरू झाली आणि दरवर्षी भव्य आणि उंच मूर्ती ही या गणपतीची या मंडळाची खास अशी ओळख आहे. पुण्यातील महिलांसाठी प्रसिद्ध असलेल्या तुळशीबाग बाजाराच्या मध्यभागी असलेल्या प्रचंड गर्दीमध्ये याचं स्थान आहे. विसर्जन मिरवणुकीत चौथ्या मानाचा हा गणपती आहे. मूर्ती इतकी भव्य असते की तिचं लांबूनच दर्शन होतं. पाचवा म्हणजेच पाचवा मान हा केसरीवाडा गणपतीला आहे. स्थान हे केसरीवाडा नारायणपेठ पुणे येथे आहे. इतिहास मानला जर गेला तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये इथेच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. गणेशोत्सवाचा उद्देश होता की लोकांना एकत्र आणणं आणि ब्रिटिशांविरुद्ध राष्ट्रीय चळवळ उभी करणं. त्यामुळे गणपती म्हणजे फक्त धार्मिक उत्सव न राहता सामाजिक आणि राजकीय जनजागृतीचं माध्यम झाला. विसर्जन मिरवणुकीमध्ये पाचवा मान केसरीवाडा गणपतीला जातो आणि हा गणपती म्हणजे देशभक्ती, संस्कृती आणि समाजजागृतीचं प्रतीक आहे. पुण्यातील विसर्जन मिरवणुकी म्हणजे पर्वणीच आहे. ढोलताशांचा गजर, गुलाल गुलालाचा पारंपरिक पोशाखात बाप्पाला निरोप देतात. या मिरवणुकीत मानाचे पाच गणपती याच क्रमाने निघतात, जसं की पहिला गणपती कसबा गणपती, नंतर तांबडी जोगेश्वरी गणपती, त्यानंतर गुरुजी तालीम गणपती आणि नंतर चौथा तुळशीबाग गणपती आणि पाचवा हा केसरीवाडा गणपती. त्यासोबतच इथे एक विशेष आकर्षण देखील आहे, ते म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. शनिवार पेठमध्ये असलेला हा पुण्यातील सगळ्यात महत्त्वाचा असा गणपती आहे. अठराशे त्र्याण्णवमध्ये याची स्थापना झाली आहे. श्री दगडूशेठ हलवाई यांनी आपल्या मुलाच्या निधनानंतर स्मरणार्थ हा गणपती स्थापन केला होता. लोकमान्य टिळक यांनी या मंडळाला प्रोत्साहन देखील दिलं होतं. हा गणपती मानाच्या गणपतीमध्ये येत नाही, पण पुण्यातील सगळ्यात लोकप्रिय आणि प्रसिद्ध गणपतीमध्ये हा येतो. मूर्ती अत्यंत सुंदर आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजलेली असते. प्रत्येक वर्षी लाखो भक्त, नेते, कलाकार, खेळाडू येथे दर्शनाला येतात. दगडूशेठ गणपतीच्या आरत्या संपूर्ण पुण्यात आणि महाराष्ट्रात गाजवतात. त्यासोबतच पुण्याच्या भक्तिभावाचं हे एक मुख्य केंद्र आहे. कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केसरीवाडा, पण पुण्याचा लोकप्रियतेचा राजा म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई. प्रत्येकाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती माहीत असेलच. हे आपण पाहिले या पान मानाच्या पाच गणपतीबद्दल माहिती, त्यासोबत दगडूशेठ हलवाई गणपतीबद्दल माहिती. तुम्हीही जर पुण्यामध्ये असाल तर या गणपतींचं दर्शन घेतल्याशिवाय राहायचं नाही, कारण गणेशोत्सव सुरू झाला आहे आणि पुण्यामध्ये गेलं तर जिकडे तिकडे आपल्याला गणपती बाप्पाचे सुंदर असे देखावे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे पुणे हे गणपतीसाठी खूप अतिशय प्रसिद्ध आहे. ला दूरवरून माणसं येतात आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.